आध्यात्मिक क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या Kolhapur जिल्हा जंगम पुरोहित सेवा संस्थेच्या वतीनं सत्तावीस जुलैपासून विश्व पंढरी इथं संस्कार शिबिर सुरू आहे. या शिबिराचा समारोप चार ऑगस्ट रोजी होतोय, अशी माहिती संस्थेचे अध्यक्ष दयानंद जंगम आणि कार्याध्यक्ष संतोष जंगम यांनी Kolhapur मध्ये पत्रकारांशी बोलताना दिली. Kolhapur जिल्हा जंगम पुरोहित सेवा संस्था ही गेली दहा वर्ष आध्यात्मिक क्षेत्राबरोबर सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहे. संस्थेच्या वतीनं अथर्व शीर्षासह विविध स्तोत्रांचं पठण केलं जातं, तसंच विवाह विधींचं शिक्षणसुद्धा दिलं जातं. या प्रशिक्षण शिबिरात दीडशे ते दोनशे बांधव सहभागी होतात. हे प्रशिक्षण संस्कार शिबिर विश्व पंढरी इथं भरवलं जातं. यावर्षीचं शिबिर सत्तावीस जुलैपासून सुरू असून त्याचा समारोप चार ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता होणार आहे, अशी माहिती संस्थेचे अध्यक्ष दयानंद जंगम आणि कार्याध्यक्ष संतोष जंगम यांनी Kolhapur मध्ये पत्रकारांशी बोलताना दिली. नीलकंठ शिवाचार्य महाराज धारेश्वर, महादेव शिवाचार्य महाराज वाईकर आणि वाळवेकर महाराज यांच्यासह प्रमुख धर्मधुलीनांच्या उपस्थितीत हा समारोप होणार आहे, असं यावेळी सांगण्यात आलं. पत्रकार परिषदेला दीपक जंगम, प्रसाद स्वामी, वैभव जंगम, सुहास जंगम यांच्यासह संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते.